हे केवळ धरण नाही, हे आहे एका समर्पित राजाचं स्वप्न. राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी धरण प्रकल्पास आपले महत्तम जीवितकार्य असे संबोधले. त्यांच्या कारकिर्दीत आठ फूट उंचीचं राधानगरी धरण बांधून पूर्ण झालं. पण आपल्याला हे माहीत आहे का, शाहूपुत्र Rajaram Maharaj आंनी आपल्या वडिलांचं हे कार्य पुढे नेत चाळीस फूट उंचीचं हे भव्य धरण उभारून साकार केलं. Rajaram Maharaj आंनी तत्कालीन काळात तब्बल चौदा लाख रुपये खर्च करून हजारो शेतकऱ्यांच्या जीवनात जलक्रांती घडवली. पाणी पुरवठा, सिंचन आणि निसर्ग संवर्धनाचं हे त्रिसूत्री उदाहरण. राधानगरी धरण शाहू महाराजांच्या समाजप्रेमाचं आणि दूरदृष्टीचं जीवित कार्य.